सगळ्यांनी डोक्यावर हांडे ठेवा सगळ्यांनी. सरकार प्रशासनाला हे कळायला पाहिजे, आम्हाला पाणी दोन दोन वाज कुठे अशी परिस्थिती की 2 वाजता उठून पाणी आणायला जावं लागतं, 4-4 किलोमीटरचा प्रवास हे करायला लागतो. लहान
अरे ह्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाहायचं काय? या सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली.
जलजीवन मिशन योजनेचे अपूर्ण कामे तात्काळ पूर्ण करून सर्व वाड्या आणि पाड्यांवर नळ पाणीपुरवठा योजना सुरू करावी या मागणीसाठी एल्गार कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह महिलांनी जिल्हा परिषदेवर हंडा मोर्चा काढला. केंद्र सरकारकडून राबविण्यात येत असलेली जलजीवन योजना नाशिक जिल्ह्यात सर्वच ठिकाणी कार्यरत आहे. मात्र ही कामं संथगतीने सुरू असून त्यामुळे नागरिकांना शाश्वत सेवा उपलब्ध होत नाही. यासाठी हा हंडा मोर्चा काढण्यात आला. तसंच त्र्यंबक, इगतपुरी आणि नाशिकसह इतर तालुक्यातील अनेक कामं अपूर्ण आहेत. या सर्व कामांची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी कष्टकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली.
एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आज जागतिक महिला दिन आपण देशभरात जगामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो. आम्ही आजही महिला कशा पद्धतीने किंवा आज ग्रामीण भागातल्या आदिवासी महिला कशा पद्धतीने आपल्या हंडाभर पाण्यासाठी त्यांचा जीव व्याकुळ करतात आणि हंडाभर पाण्यासाठी ते जीवाचं रान करतात. सरकारच्या विरोधामध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हा परिषदेच्या कार्यालयावरती हंडा मोर्चा काढलेला आहे. आणि या हंडा मोर्चाने आम्ही सरकारला सांगणार आहोत की लाडक्या बहिणीला तुम्ही एकीकडे 1500 रुपये देता आणि त्यांना सांगता की आम्ही खूप काही केलं, मात्र आज त्या लाडक्या बहिणी हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान करतात, रात्र रात्र जागवतात झऱ्यावरती आणि सरकारचा निषेध करण्यासाठी, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून आम्ही या हंडा मोर्चाचं आयोजन केलं आहे.
या मोर्चात संतोष ठोंबरे, भीमा गुंबाडे, वसंत इस्ते, तानाजी कुंदे, गणपत गावंडे, मंगल खडके, सुरेखा मदे, मथुरा भगत, हनुमंत सराई, तुषार देहाडे, जालिंदर वायळ सहभागी झाले होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.